नमस्कार मित्र, मी kokani sahil या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा रविवार 5 तारखे मे महिन्याची. कालच गावावर आलो, काल ऑफिसला गेलेलो, लेट झालं काल जायला, पण गेलो. झोप पूर्ण नव्हती झाली, ती आज करून घेतली. त्याचे वाजले आहेत 11 आणि मी चाललो आता नालासोपाऱ्याला. स्वरा स्पृहा आलेल्या काल, त्या गेल्या डायरेक्ट ठाणूला जत्रेला महालक्ष्मीच्या, त्यामुळे ते सामान इकडेच विसरून गेले, तिकडून डायरेक्ट नालासोपाऱ्याला गेले. मग मी सामान द्यायला चाललो आहे त्यांचं. परत आईने गावावरून लाडू पण दिले, ते पण द्यायला चाललो आहे. त्याच्यासोबत मी कंटिन्यू. मी नवीन गाडी घेतली डिसेंबर महिन्यात, तीसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. मग चला आपण निघूया. माझी गाडी आहे, चाललो आहे नालासोपाऱ्याला. तुम्ही पाहू शकता, डिसेंबरमध्ये घेतली, त्यामुळे मला काय कॅमेरा खराब असल्यामुळे मला काय व्हिडिओ नाही बनवता आली, पण आता मी तुम्हाला दाखवतो. नालासोपाऱ्याला जायच्या आधी वॉशिंग सेंटरला जाऊ, गाडी खराब झाली खूप, धुवायची आहे. तिथून मग आपण जाऊ नालासोपाऱ्याला. तो सोबत कंटिन्यू राहा. चला आता आपण चाललो आहे नालासोपारा. चला बाय. मित्रांनो, गाडी पण चालली वॉशिंग सेंटरला, वेस्टला आलो आता. एका हाताने मग कॅमेरा तर पकडायला नाही ना, पण तरी पण जरा टाकतो, एका हाताने जमत नाही, त्यामुळे जास्त तर मी गाडी चालवतो ब्लॉग नाही करू शकत. वेस्टला आलो गाडी वॉशिंग सेंटरला टाकू तो आणि मग निघू आपण नालासोपाऱ्याला. तुम्ही माझ्यासोबत राहा, मी तुम्हाला दाखवणारच आहे. सो तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. गाडी वॉश होते आपली. मित्रांनो, गाडी वॉश झाली, आता चला आपण निघूया. पूर्ण मस्त वॉश केलं, 50 रुपये घेतले. ह्या बॅगचा लय अडचण येते पुढे पकडायची. चला तर आपण निघूया. पण असं टर्न मारून येऊ रिटर्न. पण पहिलं आपल्याला पेट्रोल भरायला जायला लागेल, पेट्रोल येतं ना भरू. आता आपण जाऊ नालासोपारा. चला चला भेटू आपण नंतर लवकरच. आता आपण ओल्ड युवा कॉलेजच्या इकडून जातोय.
हे बघा, हे ओल्ड विवा कॉलेज आहे. सो चला, आपण नंतर भेटू. आता मला गाडी चालवायची घाई आहे. मित्रांनो, बांबूच्या झाडाखाली उभा आहे कारण खूप ऊन खूपच लागतं आहे. यशवंतनगरला आलो, चाललो आहे नालासोपाऱ्याला, त्यामुळे थोडंसं सावलीचा आसरा घेतो आणि मग पुढे निघतो. तुम्ही माझ्यासोबत राहतच आणि थांबा, तर आपण निघूया पुढे. हे यशवंतनगरचं ग्राउंड आहे, खूप मोठं गाव आहे. इथं विरार प्रीमियर लीग भरवली जाते मित्रांनो, अंडरआर्म क्रिकेट बॉक्स असोसिएशनची. खूप मोठं ग्राउंड आहे. ओव्हरआर्म स्पर्धा पण इकडे भरवल्या जातात. आपण आता जातो इकडून, नको जाऊया आता, आपण जाऊया डीमार्टच्या इकडून. स्पीड ब्रेकर तर खूपच आहे तिकडून. 50 50. ए बाबा, बाजूला उडशील. कबूतर आलेला. मित्रांनो, हे विरारचं डीमार्ट आहे, विरार यशवंत नगर ते विरार 3 डीमार्ट. एक विरार विवा कॉलेजच्या इकडे आहे आणि एक ईस्टला आहे आणि हे विरार 3चं डीमार्ट यशवंत नगरच्या इकडचं आहे. तर सुंदर रस्ता इकडचा बनवला आहे. आधी इकडे एवढं काय खास नव्हतं, ते डीमार्ट झाल्यापासून खूप काय बनवलं आहे. तर आपण भेटूच पुढे आता, कारण खूप स्पीड ब्रेकर आहेत, त्यामुळे मी गाडी गाडी पकडतोय. सो आपण भेटू पुढे. दादाकडे आलोय. ही बा आमची पांडा काळी बघा. हाय. आता निघतोय मी. तर दोन झंप्या येतात मला सोडायला, बघू लवकर ये झंपी. अबे, दोन झंप्या आल्या आहेत आमच्या. एक एक सरबरीत कुणाशी तरी बोलते. दुसरी चल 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 तू.
दुसरी पण आहे पुढे. चला मग आता जाऊ. बघ. अरे लवकर पळत पळत पळत. बाय. कुठे जायचं? बाय. चला मित्रांनो, आपण पण निघूया. बाय. मित्रांनो, आलेल्या त्याच रस्त्याने जाणार आहोत. तो मध्ये मँगो ज्यूसवाला आहे, तिथे मँगो ज्यूस पिणार आहोत. थोडीशी कामं पण आहेत पुढे, ती कामं पण करायची आहे. चला आपण भेटू आता मँगो ज्यूसवाल्याच्या इकडे. तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू. नालासोपारा जाऊन आलोय, सामान सोडून आलोय. ब्लॉग एवढाच होता, ब्लॉग छोटा आहे. आता मी घरी जातोय, मस्त झोपतो. सो आपण भेटू नवीन एका ब्लॉगने, कारण टाईम तर नाही भेटत आता. संडेशिवाय सुट्टी असली कीच टाईम भेटतो. सो पुन्हा एकदा भेटू. लाईकला शेअर करा, सबस्क्राईब करा. So bye.